कागल नगरपालिका हद्दीत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सहयोगातून 25 एकरांवर देवराई वन उभारणार असल्याचा संकल्प सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला. सयाजी शिंदे यांनी आज कागल शहराला भेट देऊन कागलमधील विकास कामं, हरितपट्टे, नक्षत्र बागा आदींची पाहणी केली. मंत्री श्री मुश्रीफ यांच्याशी या उपक्रमाबद्दल याआधीच आपली चर्चा झाल्याचंही ते म्हणाले. सुरुवातीला अभिनेते सयाजी शिंदे यांनी श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव परिसरात नव्याने निर्माण होत असलेल्या the heart गार्डनला भेट दिली. सुरुवातीला अभिनेते सयाजी शिंदे यांनी श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव परिसरात नव्याने निर्माण होत असलेल्या the heart गार्डनला भेट दिली व वृक्षारोपण केलं. ही बाग अगदी लहान मुलांपासून तरुण, मध्यमवर्गीय व अगदी वृद्धांच्यासाठी उपयोगी पडेल. या बागेत करावयाच्या 3000 रोपांच्या वृक्षारोपणाचं नियोजन व वृक्षांची विविधता याबद्दल श्री शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी श्री शिंदे यांनी देवराई वन तयार करण्यासाठी कागल नगरपालिका हद्दीतील श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव पाणलोट क्षेत्रातील 25 एकर जमिनीची मागणी केली. तसेच त्यांनी या जागेची पाहणीही केली. या देवराई वनात पश्चिम घाट माथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या 1000वर विविध वृक्ष प्रजातींची लागवड आणि 10 वर्ष संगोपन केले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या देवराई वनातील 15,000हून अधिक विविध वनस्पती येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी प्राणज्योत ठरतील, असंही ते म्हणाले. या भेटीत अभिनेते श्री शिंदे यांनी कागल शहरातील विविध विकास कामं व नाविन्यपूर्ण कामांची पाहणी केली. तसेच हरितपट्ट्यांनाही भेट देऊन वृक्ष लागवडीची माहिती घेतली. नगरपालिकेच्या या पर्यावरणपूरक उपक्रमाची त्यांनी कौतुक केलं. हरित पट्ट्यांमध्ये पश्चिम घाटमाथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या वृक्ष प्रजातींची लागवड करण्याची सूचनाही त्यांनी यावेळी केली. पाझर तलावावरील कृत्रिम धबधबाही पाहिला. तलावातील बोटींवर स्वतः स्वार होत त्यांनी राईड केली. श्री शिंदे यांचं स्वागत कागल नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी डॉक्टर अजय पाटणकर यांनी केलं. यावेळी वनस्पती तज्ज्ञ सुहास वायगणकर, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, प्रवीण काळबर, आर्किटेक्चर स्वप्नील संकपाळ, सौरभ पाटील, सतीश घाटगे, सुनील माळी, संजय चितारी, सुनील माळी, के.पी. पिष्टे, नवाज मुश्रीफ, सम्राट सनगर, सचिन नलवडे, लियाकत मकानदार, विजय दाभाडे, महेश चौगले, दिग्विजय डुबल, शुभम घाटगे, बॉबी बालेखान, अल्फाज नदाफ आदी उपस्थित होते.
नगर परिषदेमध्ये जी देवराई करायची, ती देवराई छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई या नावाने एक बोर्ड लागेल. त्याच्यामध्ये सुरुवातीचे 25 एकर टार्गेट करायचे. 25 एकरमधले 5 एकर यावर्षी डेव्हलप करायचे. 2000, 2000, 2000 अशी 10,000 टोटल झाडं लागतील. त्याच्यामध्ये ज्या वनस्पती नष्ट व्हायला लागलेल्या आहेत, जे डेंजर झोनमध्ये आहेत त्या असतील, फुलझाडं असतील, फळझाडं असतील, वेली असतील, गवताचे प्रकार असतील, कंदमुळं असतील, या सगळ्यांनी भरगच्च अशी किमान 500 मिनिमम मॅक्झिमम 1000 प्रजाती तिकडं असल्या पाहिजेत. याचा अभ्यास सुहास वायंगणकरांच्या हस्ते आम्हाला हे करायचं आहे. आणि 2024ला जे काही मुश्रीफ साहेब निवडून आले त्यावेळी आम्ही कबूल केलं होतं की कागलला एक देवराई अशी करून देऊ की पुढच्या 100 वर्ष ती टिकली पाहिजे आणि पुढच्या 7 पिढ्यांना ती पूर्ण उरली पाहिजे. त्याची सुरुवात यावर्षी आत्ता जुलैमध्ये करत आहोत.